सर, मालपाणी मतिमंद विद्यालयाला आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी कॅम्प सुरू आहे, तिसरा दिवस आहे, काय सांगतात?
अतिशय सुंदर प्रश्न तुम्ही विचारला. ABP माझाला ते जमलं नाही, ते तुम्ही विचारलं इथं, त्याबद्दल तुमचं धन्यवाद. राजकारण सोडूनसुद्धा काही गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. इथं येणारा दिव्यांग बांधव जो आहे हा अतिशय अडचणीत आहे. एकतर गरीब आहे, परिस्थिती नाही आणि दुसऱ्या इकडे दिशा नाही, त्याची माहिती नाही, अभ्यास नाही. आणि अशा वेळेस मालपाणीजी आणि आमच्या डॉक्टर काय नाव त्यांचं,
अनायता हेगडे.
अनाथा हेगडे, या खूप चांगलं काम या पातळीवर करतात. मी त्यांचं धन्यवाद द्यासाठी, आभार मानासाठीच इथं आलो आहे. आणि आता राहिलं राजकारण प्रश्न, तर आम्ही बैठक घेतली आहे. परभणी, हिंगोली, लातूर आणि नांदेड अशा 4 जिल्ह्यातल्या कार्यकर्त्याची बैठक आपण इथं घेतली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीनं आपण समोर गेलो पाहिजे, कुठले मुद्दे आपण विचारले गेले पाहिजे. ही निवडणूक मुद्द्याविना होता कामा नये. आम्ही म्हटलं आहे का निवडणूक आली आता मुद्द्यावर बोला. जाती धर्मावर भरपूर बोलणं झालं, आता मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे आणि त्याची एक चांगली आखणी झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही एक बैठक घेतली आहे.